नमस्कार मित्रांनो, TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल TOPA NAYAK FARMING. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडा वेगळ्या टाईपचा आपण घेऊन आलेलो आहे मित्रांनो. म्हणजेच एका फार्मवरती आपण भेट दिलेली आहे. फार्मचं नाव आहे आर के गोट फार्म, तालुका मंठा, जिल्हा जालना, देवगाव खवणे या गावातील हा फार्म आहे मित्रांनो. तर ह्या फार्मवरती आपण भेट दिलेली आहे आणि संपूर्णपणे बिट्टल शेळीपालनचा हा फार्म आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीची क्वालिटी आणि क्वांटिटी जी असते ती खरोखर मित्रांनो आपण ह्याला म्हणू शकतो. तर सविस्तरपणे आज आपण मोकळी चर्चा करणार आहे या फार्मचे ऑनर सोबत की कशा पद्धतीने त्यांची सुरुवात झालेली आहे आणि किती दिवसापासून त्यांचा हा फार्म चालू आहे यशस्वीरित्या, त्यांचं वार्षिक उत्पन्न किती आहे, चारा नियोजन कसं आहे, तर सगळी काही माहिती मित्रांनो आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमची जी काही प्रतिक्रिया असेल मित्रांनो तर ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर सर, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, पत्ता सांगा आणि मी जे जे काही प्रश्न विचारेल एक एक ते सविस्तरपणे सांगा.
अ, माझं नाव राहुल खवणे आहे. मी पेशानं एक वेटरनरियन आहे, वेटरनरी डॉक्टर. आणि मी अ, तालुका मंठा, जिल्हा जालना, देवगाव खवणे या गावात राहत असतो. आणि इथेच माझा अ, बिटलमध्ये मी एक दोन हजार एकोणीसपासून काम करतोय.
तर दोन हजार एकोणीस पासून तुम्ही हा शेळी पालन करत आहे.
हो, शेळीपालन व्यवसाय करतो.
तर सुरुवात करत असताना तुम्ही सुरुवातीपासूनच बिटलमध्ये वळलात की अगोदर काय दुसऱ्या दुसऱ्या जातीच्या शेळ्या होत्या का?
अं, नाही, मी स्टार्टिंगला ज्यावेळेस अ, काम केलं होतं त्यावेळेस अ, बिटलमध्येच केलं होतं, पण क्वालिटीची इतकी काही माहिती नव्हती, ब्रीडची माहिती कमी होती. त्यावेळेस आपण थोड्या क्रॉसमध्ये, कोटा क्रॉसमध्ये बऱ्याच शेळ्या आपल्याकडे होत्या. कोटा कोटा बिटल क्रॉसमध्ये होत्या.
म्हणजे सुरुवात
आणि सुरुवात केला करताना कोटा बिटल क्रॉस होती आणि प्युअर बिटल या दोन जातीत आपण सुरुवात केली होती. तर त्यावेळेस साधारणतः मी चालू करताना एक माझ्याकडे सोळा फिमेल आणि एक मेल होता.
सोळा फिमेल आणि एक मेल.
हम्म.
तर आता तुमची जी ही क्वांटिटी आहे ती जवळपास कितीची क्वांटिटी आहे संख्या?
सध्या पूर्ण एकूण संख्या माझ्याकडे साठ, छोटे मोठे प- पकडून साठ न नर आणि मादे आहेत.
म्हणजे साठ प्लस समजा संख्या आहे.
साठ प्लस संख्या आहे.
आणि यामध्ये मदर स्टॉक म्हणजेच मोठ्या शेळ्या किती आहे?
मदर स्टॉक मध्ये माझ्याकडे पंचवीस शेळ्या आहे साहेब.
पंचवीस शेळ्या आहे आता समजा, असे करून लहान मोठे साठची क्वांटिटी आहे.
हम्म. हो.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही एक नंबर जी क्वालिटी आहे म्हणजेच हे हे जे प्राणी दिसत आहे मित्रांनो हे मुके जनावर असतात, हे बोलत नाही पण तरी सुद्धा खूप काही बोलत आहे की आम्ही काय काय खातो इथं. म्हणजे ते सांगतात, त्यांच्याकडे बघूनच वाटतो की त्यांची इथं किती सोय घेतलेली आहे, कशा पद्धतीने त्यांची इथं व्यवस्था आहे ते सांगत आहे मित्रांनो. कारण की त्यांची क्वालिटी सांगत आहे की इथं किती चांगल्या पद्धतीने त्याची व्यवस्था होत आहे. तर सरांनी सुरुवात करत असताना थोडा क्रॉसमध्ये अगोदर केली होती, म्हणजे अगोदर माहिती नव्हती, तशा पद्धतीने आता हळूहळू त्यांचं संपूर्णपैकी पूर्णपणे ओरिजिनल ब्रीड बिटलमध्ये त्यांची आता म्हणजे वाटचाल झालेली आहे. तर सुरुवात करत असताना तुम्हाला काय काय अडचण आल्या?
स्टार्टिंगला मला आम्ही ज्यावेळेस शेळी खरेदी केली होती तर त्यावेळेस आम्हाला माहिती कमी होती, शेळी कशी खरेदी करावं, शेळीमध्ये गुण, शेळीच्या जातीची गुणवत्ता कशी असते याची माहिती थोडी कमी होती. त्यावेळेस आम्हाला मार्गदर्शनमध्ये थोडी चूक झाली आणि परत घेताना थोडा लॉस झाला पहिल्या वर्षी, पण नंतर वीस एकवीस पासून मग हळूहळू हळूहळू प्रॉफिटमध्ये आलो आणि आज चांगल्या प्रकारे प्रॉफिट आपल्याला भेटतोय.
म्हणजे दोन तीन वर्ष तुमचे म्हणजे समजण्यात, अनुभव आणण्यात,
अनुभव घेण्यात आमचे दोन ते तीन वर्ष गेले.
हा अनुभव येता येता काही लॉस झाला समजा, म्हणजे आता व्यवस्थितपणे चालू आहे समजा तुमचं.
हा, झाला थोडा लॉस पण झाला. आता एकदम चांगल्या रीतीने चालू आहे. म्हणजे
आणि तुम्ही ज्या वेळेस ह्या बिटलच्या शेळ्या खरेदी केल्या सुरुवातीत, तुमची जेव्हा सुरुवात होती तर त्या बिटलच्या शेळ्या तुम्ही कुठून खरेदी केल्या?
हम्म स्टार्टिंगला मी एक पंजाबवरून खरेदी केली होती.
पंजाबला जाऊन.
डायरेक्ट पंजाबला स्वतः जाऊन स्वतः खरेदी केली होती. आणि त्यावेळेस खरेदी करताना तुम्हाला आधी मी जसं सांगितलं ब्रीडची माहिती कमी होती, त्यावेळेस आपली थोडी फसवणूक झाली.
म्हणजे घेतानाच फसवणूक झाली, म्हणजे बिटलच्या शेळ्या दिल्या नाही तुम्हाला समजा पुढच्या.
बिटलच्या शेळ्या काही भेटल्या बिटलच्या, पण पूर्णपणे अशी पूर्ण माहिती नसल्यामुळं आपली चूक होती त्याच्यात, म्हणून आपल्याला थोडा क्रॉसमध्ये, कोटा क्रॉसमध्ये शेळ्या भेटल्या होत्या.
हा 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 म्हणजे बिटलच्या नावाने कोटा क्रॉसच्या शेळ्या दिल्या तुम्हाला समजा.
हा, कोटा क्रॉसच्या भेटल्या होत्या.
तर पंजाबला तुम्ही स्वतः जाऊन शेळ्या आणल्या, तर त्या पंजाबहून तुम्ही वाहत वाहतूक कशी केली प्राण्यांची? एवढ्या लांबून तुम्ही दुसऱ्या राज्यातून ज्या शेळ्या आणल्या तर त्या कोणत्या पद्धतीने वाहतूक करून आणल्या तुम्ही इथपर्यंत?
वाहतूक मी स्वतःची गाडी घेऊन गेलो होतो. स्वतःची आपल्या बोलेरो महिंद्रा पिकअप जे असतं ना ते स्वतः घेऊन गेलो होतो आणि ते त्या गाडीतच घेऊन आलो होतो आम्ही.
कोणती गाडी घेऊन गेले होते तुम्ही? हा हा
एक साधारणतः तीन ते चार दिवसाचा प्रवास लागला होता आमचा.
तीन ते चार दिवसात तुम्ही प्रवासामध्ये. तर सुरुवातीत तुम्ही किती शेळ्या आणल्या होत्या पंजाबहून?
मी सोळा फिमेल आणले होते, मदर फिमेल, आणि एक मेल आणला होता.
सोळा प्लस एक म्हणजे असं करून सतराची क्वांटिटी तुम्ही आणली होती.
हा, सतराची क्वांटिटी घेतली होती. हम्म
तर आता तुमचं हे जे एक नंबर पैकी आम्हाला जी क्वालिटी दिसत आहे, तर तुमचं चाराचं नियोजन आणि तुमचा जो खुराक नियोजन आहे ते तो कशा पद्धतीचा आहे?
हम्म
जी एवढी क्वालिटी तुम्ही जो रिझल्ट तुमचा एवढा भारी आहे, तर ते आमच्या लोकांना सांगा की तुमची ही कोणती पद्धत आहे, कोणत्या पद्धतीने तुम्ही खुराक वगैरे देता शेळ्यांना, चारा नियोजन काय आहे ते सुरुवातीपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमचं कसं नियोजन असतं?
साधारण साधारणतः एक दिवसभराची दिनचर्या सांगतो आम्ही. आम्ही सहा वाजता ज्यावेळेस शेळ्या बाहेर सोडतो,
सकाळी तुम्ही शेडमधून सहा सहा वाजता शेळ्या बाहेर काढता,
सहा वाजता शेळ्या बाहेर काढतो. बाहेर काढल्याच्या नंतर एकदा साफसफाई झाल्याच्या नंतर आम्ही त्यांना खुराक देतो. खुराकामध्ये आम्ही देतो प्रामुख्याने मक्काचा जास्त प्रादुर्भाव असतो त्याच्यात, म प्राधान्य मक्काला जास्त देतो. त्याच्यानंतर चना आणि सोयाबीन या तिन्हीचं मिक्सचर म्हणून एका मोठ्या शेळीला चारशे ग्राम आणि छोट्या जी छोटी पाट आहे तिला दोनशे ग्राम किंवा दीडशे ग्राम अशी असा खुराक जाईल. अशा पद्धतीनं प्रत्येक शेळीला तो खुराक देत असतो.
म्हणजे
आणि जो ब्रीडर आहे आमचा त्याला वेगळा खुराक आहे,
म्हणजे ब्रीडरसाठी वेगळा खुराक आहे.
वेगळा खुराक आहे. आणि त्याच्यानंतर बाहेर परत शेळ्या बाहेर येतात, रवत करत बसतात, पाणी गिणी पिऊन चरायला जातात दोन वाजता. दोनचे दोन ते पाच चरून आल्याच्या नंतर संध्याकाळी कोट्यावर परत मेथी घास आणि दशरथ घास आणि नेपियर गवत आहे आपल्याकडं, ते खातात,
म्हणजे तुम्ही दोन वाजता शेळ्या चरण्यासाठी सोडतात, म्हणजे अर्ध्या बंद अर्धा बंदिस्त तुमचं दोन वाजेपर्यंत तुम्ही शेडवर शेळ्या ठेवतात समजा.
चरण्यासाठी सोडतो. अर्ध बंदिस्त आमचं पा शेळीपालन आहे. हो हो.
आणि जो खुराक दिला तुम्ही त्यानंतर चाऱ्यामध्ये कोणकोणते प्रकार देता? चारा जो आहे तो कोणकोणता देता तुम्ही?
चाऱ्यामध्ये आम्ही मेथी घास, नेपियर गवत आणि दशरथ घास,
आता चारा लागवड पण तुम्ही केलेली आहे
चारा लागवड पण केलेली आणि स प्रा प्रामुख्याने म्हणजे सुबाबूळ एक देतो.
आणि जो तुम्ही आता जो खुराक सांगितलाय तर त्या खुराकचा काय फायदा होतो तुम्हाला?
हा,
तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीचा शेळ्यांना खुराक देता तर त्याचा काय काय फायदा होतो तुम्हाला? म्हणजे जसं की दूधवाढी वगैरे किंवा काही वजन वेट वगैरे गेन, तसं तुमचा काय काय फायदा होतो त्या खुराकमध्ये?
बरोबर आहे, बरोबर आहे. तसं त्या खुराकामध्ये एक असं प्रामुख्याने आम्हाला असं रिझल्ट आलेले की एक तर अंगावरची जी चकाकी आहे शेळीच्या ती कायम टिकून राहते आणि जे मिनरल्स आणि विटामिन्स पाहिजेत शेळीला ते पण त्याच्यातून जे कमी पडते ते भेटते. त्याच्यामुळं दूध वाढ एकदम चांगली होती आणि पिल्लांचं जे शेळ्या गाभण शेळ्या आहेत त्यांच्या पिल्लाचं पोषण पण चांगलं होतं आणि शेळीच्या अंगावरची व- वजन वाढ तर होतीच होती.
तर आता तुम्ही हे जे नियोजन आहे तुमचं, एवढी जी ही दुनिया आहे तर ह्या दुनियेत तुम्ही कोण कोण म्हणजे यांच्याकडे लक्ष देतात, कोण कोण हे सांभाळ करतात याचं?
प्रामुख्याने मी आणि माझे वडील पूर्णपणे याच्यातच काम करतो.
तुम्ही आणि वडील इथं पूर्णपणे पूर्ण वेळ देता समजा ह्या.
पूर्ण वेळ आम्ही या- याच कामाला देतो.
आणि आता शेडचं नियोजन कसं काय तुमचं? आता शेड जो हा दिसत आहे एकदम साध्या पद्धतीचं तुमचं शेड आहे, तर पुढं काय तुमचा असं प्लॅन आहे का एकदम हायटेक पद्धतीचा शेड वगैरे तुमचा राहावं असं काही?
हो हो हो, आता आहे. आता आपल्याकडं क्वांटिटी भरपूर झालेली आहे आणि त्यांच्या राहण्याची सुविधा पण आता चांगली असावं. आतापर्यंत थोडं बजेटची आर्थिक स्थिती थोडी खालावलेली होती, पण आता इथून पुढं आपण हायटेक शेड पण करणार आहे.
सोय पण शेळ्यांची शेड व्यवस्था पण चांगली लागती, पण शेड व्यवस्था ही साध्या पद्धतीची असून सुद्धा क्वालिटी तुम्ही बघू शकता की किती चांगल्या पद्धतीची क्वालिटी आहे.
हम्म,
म्हणजे हीच खरी कमाई आपली की शेड एकदम साध्या पद्धतीचा आहे पण तरी सुद्धा क्वालिटी तुम्ही घसरू दिली नाही, क्वालिटी कायम टिकवलेली आहे.
टिकवलेली आहे.
तर ह्या शेळ्यांपासून अंदाजे तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे?
साधारणतः माझ्याकडे पंचवीस शेळ्या आहेत. पंचवीस शेळ्यापासून एक दहा लाख रुपये साधारणतः लमसम जर धरलं तर दहा लाख रुपये एक वार्षिक उत्पन्न निघतं या पंचवीस शेळ्यापासून.
तर बघू शकता मित्रांनो, दहा लाख रुपये म्हणजे जवळपास नव्वद ऐंशी हजार रुपये महिना. म्हणजे लोक जे आता जे तरुण पोर आहेत तो वेगवेगळ्या पद्धतीत जसं सोंग घेऊन मित्रांनो बाहेर कंपनीला जाणं, कंपनी वगैरे करतात तरुण मुलं आणि वाईट वळणाला लागतात, बाहेर जाऊन शिक्षण स्वतःची फसवणूक करतात आणि घरवाल्याची सुद्धा फसवणूक करतात. पण इथं तुम्ही स्वतःचा एक काही स्वतःचा बिझनेस व्यवसाय उभा करून तुम्ही ऐंशी नव्वद हजार रुपये महिना कसं कमवता येईल तुम्हाला, हे त्याचंच मित्रांनो उत्तम उदाहरण आहे.
की तुम्ही घरी राहून सुद्धा स्वतःच्या व्यवसायाकडे लक्ष द्या आणि स्वतःचा काहीतरी व्यवसाय उभा करा आणि स्वतः मालक बनून राहा. इथं तुम्ही नोकर बी तुम्हीच आणि मालक पण तुम्हीच राहतात. तर अशी या दादांकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे की तुम्ही स्वतःचा काहीतरी उभा करा आणि असं प्रॉफिट तुम्ही कमवू शकता. तर आता तुम्ही यांची विक्री कशी करता? आता शेळ्यांची एवढी जी संख्या आहे त्यांची विक्री कशी करता तुम्ही?
अं, बिटलमध्ये काम करण्याचं सगळ्यात मोठं जे प्रेरणा म्हणू आम्ही तर विक्रीपासूनच येते. विक्रीसाठी या जातीला किंवा या ब्रीडला कधीही मार्केटमध्ये बाजारात घेऊन जायचं काम पडत नाही,
म्हणजे बाजारात तुम्ही नेत नाही तर?
बाजारात न्यायचंच काम पडत नाही. जी उत्तम प्रकारची जर तुम्ही शेडवर क्वालिटी ठेवली आणि चांगल्या जातीच्या जर फिमेल ठेवल्या आणि त्यांच्यापासून जे पिल्लं पडणार आहेत ते आधीच बुक होतात एक, आणि जर ते बुक जरी नाही झाले तरी पण ते आपल्याला ऑनलाईनच्या मा माध्यमातून विक्री त्याची सहजपणे होऊ शकते.
तर मित्रांनो म्हणजे या ऑनरचं दादांचं मत आहे की जेव्हा तुम्ही क्वालिटीमध्ये लाईनमध्ये तुम्ही काम करता त्यावेळेस पिल्ले जे असतात ते पोटामध्येच बुक होतात मित्रांनो. म्हणजेच यांचं सगळं क्वालिटी क्वांटिटी ही ब्रीडरवर असते मित्रांनो. जो ब्रीडर आहे तुमचा त्याचं सरासरी वजन किती आहे आता?
हम्म त्याचं आता एक हंड्रेड प्लस वजन आहे त्याचं, आणि त्याच्या वजनावरूनच आणि त्याचे बाकीचे जे गुणधर्म आहेत ते पण एकदम उत्तम. जो एकदम शंभर टक्के लाईनचा जो मेल असतो तो म्हणजे आमचा ब्रीडर आहे.
म्हणजे हा, तर काय नाव आहे तुमचा ब्रीडरचा?
ब्रीडरला आम्ही गरुडा म्हणून नाव दिलेलं आहे.
गरुडा.
गरुडा.
कानाची लेंथ पंच वगैरे कसं काय आहे त्यांचं? तर ते
कानाची लेंथ आता आपण व्हिडिओ मध्ये दाखव दाखवणारच आहेत, पण तरी पण एक कानाची लेंथ एकोणीस इंच कान आहेत त्याची, उंची शेहेचाळीस इंच आहे. आता सध्या दाताला चार आहे तो, आणखीन चार दात केलेले आहेत आता. आणि पंच फेस वगैरे जाड शिंगामध्ये आणि एकदम कंबळ बिंबळ असं ढोबळ अंगाचा आहे, म्हणजे आणखीन वाढत्या अंगाचा आहे.
म्हणून अजून त्याचं म्हणजे वजन वगैरे वाढणार आहे, लेंथ वगैरे पंच वगैरे राहणार आहे समजा अजून
वजन हा आणखीन वजन वाढून त्याची आणखीन एक आम्हाला अपेक्षा आहे की आणखीन दोन ते तीन इंच तो हाईट वाढवल.
अजून.
हम्म.
आणि त्या ब्रीडरसाठी एखादा तुम्हाला मागणी वगैरे काही किंवा कॉल वगैरे बाहेर येऊन कोणाचं की आम्हाला द्या ब्रीडर तुमचा चांगला आहे, अशी काही मागणी वगैरे त्यांच्यासाठी?
नाही, आपल्याकडे आता सध्या एकच मेल आहे आणि आता आम्ही ब्रीडर काही विकत नाहीत, कारण तो बनवायला जे कष्ट असतात ते त्या शेतकऱ्याला आणि त्या जे जनावर आहे प्राणी आहे त्यालाच माहिती असते की त्याच्या मागं आता एवढं जा एवढा प्राणी बनवायचं म्हणल्यावर काय मेहनत लागते म्हणून.
हा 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 बरोबर बरोबर आहे. आणि जो मेडिकल नियोजन आहे, समजा एखादी शेळी बिमार पडली किंवा एखादी शेळी ताप वगैरे आली किंवा कोणतीही बिमारी असो समजा, तर ते डॉक्टर तर तुम्हीच आहे म्हटल्यावर सगळं तुम्हीच मेंटेन करत असाल इथं सगळे काही गोष्टी.
बरोबर आहे. हो, आता मेंटेन तर काय आम्हीच करतो सगळं. आणि सांगायचं म्हणजे ज्या वेळेस शेळी पहिल्या दिवशी आजारी पडती त्या दिवशी जर तुम्ही लक्षात तुम्हाला ती लक्षात आली तर स- भविष्यात किंवा उद्या जी आजार मोठा आजार येणार तो ते आधीच टळतोय. त्याच्यामुळे आमचा मेडिसिनवर जो होणारा खर्च आहे तो एकदम कमी आहे.
बरोबर आहे. म्हणजे कसं असतं मित्रांनो माहिती आहे का की आपण काय करतो की आता ताप समजा कमी आहे, आपण वाट बघतो की आता शेळी खात आहे, चरत आहे, ताप आहे तिला, पण आपण दुर्लक्ष करतो की ती खात आहे, चरत आहे, एवढं काही टेन्शनची गोष्ट नाही. पण तोच ताप आहे मित्रांनो, तर दोन तीन दिवसांनी तोच ताप खूप वाढतोय, सिरियस होती जेव्हा आपली शेळी जास्त पद्धतीचा दुखणं येतोय तर नंतर आपण लक्ष देतो. आणि कधी कधी अशा स्थितीमध्ये आपला जनावर दगावू पण शकतो, म्हणजे आपल्या हातून तो निघू पण शकतो की दुर्लक्ष केल्यामुळे.
बरोबर आहे. हम्म.
तर म्हणून मित्रांनो अगोदरच जेव्हा आपल्या पहिल्या दिवशी आपल्या लक्षात आलं त्या दिवशी ट्रीटमेंट करावी लागती. असं केल्याने आपला जो मेडिकलवरचा जो दवाखान्याचा जो खर्च आहे तो एकदम कमी होतो.
कमी होतो, बरोबर आहे.
असं दादाचं मत आहे की तो आपण लक्ष देऊनच ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर तुम्हाला यावेळेस अनुभव येता येता समजे आता किती दिवसापासून तुमचं शेळीपालन चालू आहे?
आता मी दोन हजार एकोणीसला चालू केलं होतं. सहा वर्ष सात वर्ष मला आता कंप्लीट व्हायले.
म्हणजे सात वर्ष झाले तुम्हाला शेळीपालन करून समजा.
हम्म. बिटलमध्ये काम करताना सात वर्ष झाले.
तर आता तुमचे म्हणजे आतापर्यंत जे काही अडचण, काही शेळी वगैरे काही प्राणी वगैरे इथे येऊन काही दगावले असतील किंवा तसं काही अनुभव तुम्हाला सांगता येईल का? म्हणजे जे नवीन शेळी पालक आहे आमचे त्यांच्यासाठी काही सांगता येईल का की कशी काय व्यवस्था घ्यायची तुम्ही?
अं, सांगायचं म्हणजे काय दादा, अं, कोणताही व्यवसाय असला त्याच्यात अं, छोटे मोठे नुकसान किंवा नफा तोटा असतोच.
नफा तोटा असतोच. बरोबर.
पण तो तोटा होताना अं, एक अं, त्या त्यावेळेस कसं सावरायचं स्वतःला, तो तोटा झाल्याच्या नंतरही उभा जो राहतो तो खरा व्यावसायिक असतो.
हा हा बरोबर आहे. म्हणजे मित्रांनो जेव्हा आपल्या आपण नफाची आशा करून कोणताही व्यवसाय जेव्हा उभा करतो आणि त्यावेळेस त्यामध्ये लॉस होतो, आपला तोटा होतो, आणि हा कोणत्याही व्यवसाय होतो व्यवसायात होतोच मित्रांनो. तर त्यावेळेस आपण आपला खचीकरण करून घेतो की आपण म्हणतो की यार शेळी पालन पुरत नाही, यामध्ये लई लॉस आहे, आणि कुठेतरी आपण ते तिथेच थांबतो आणि थांबलं म्हणजेच संपवतो मित्रांनो, त्या व्यवसायाकडे आपण दुर्लक्ष करतो. पण दादाचं मत आहे की ज्यावेळेस संकट येतात, अडथळे येतात, त्या अडथळ्यात त्या संकटात कसं स्वतःला सावरून उभं राहायचं, कसं टिकून राहायचं कायमपणे, आणि जो कायमपणे टिकून राहतो, स्वतःला सावरतो, तोच ह्या धंद्यामध्ये कुठेतरी यशस्वी होतो. ही गोष्ट बरोबर आहे तुमची, ही प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, जे नवीन शेळी पालक आहे आणि नवीन सुरू करत असताना खूप साऱ्या अडचणी येतात मित्रांनो.
हम्म.
माझं पण शेळीपालन आहे, मला तर अशा खूप साऱ्या पद्धतीची अडचण वगैरे आली होती. आणि आपलं गावरान पद्धतीचं शेळीपालन आहे, म्हणजे सगळं संपूर्ण फिरस्ती. आपण बिटलच्या मध्ये एकच ब्रीडर आणला होता आणि तो काही आपल्याला थोडी अडचण आली होती पैशाची, जी आर्थिक बाबी जी असती, त्यामुळे आपण तो विकलेला आहे. आणि आपलं पुढं प्लॅन पण आहे की बिटलचं आपल्याला शेळीपालन करायचं आहे, तर नक्कीच आम्ही तुमच्याकडून मार्गदर्शन घेऊ. आणि असंच जे नवीन आता शेळीपालन करत आहे लोक, जे गावरानमध्ये उस्मानाबादी मध्ये करत आहे, त्यांच्यासाठी तुम्ही या बिटलच्या बाबतीत काय सांगू शकता की हे फायद्याचे ठरेल की ते फायद्याचे ठरेल, किंवा तोटा काय आहे, तुम्ही ह्यामध्ये केल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या पद्धतीचे जास्त पद्धतीचा फायदा आहे, असं काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांना?
बरोबर आहे तुमचं. आता जर साधारणतः कम अं, समजा कम्पॅरिझन करायचं म्हणलं बिटल आणि गावरान किंवा उस्मानाबादी जे म्हणतो आपण तिला, तर बिटलची एक तर दूध देण्याची क्षमता भरपूर आहे दादा.
हा हा
ती मुळात जी म्हणतो ना आपण दूध, जी गावरान शेळी जी दूध देते तर त्याच्या दुप्पट ते तिप्पट एक एक बिटल शेळी दूध देते.
हा हा
आणि पिल्लं जे होते ते दुधावर बनत असतात.
बरोबर आहे,
ज्यांना दूध भरपूर भेटलं ते पिल्लं चांगले बनतात. गावरान शेळीचे पण चांगल्या दुधाची शेळी असली तर तिचे पण पिल्लं चांगले बनतात.
बरोबर.
पण साधारणतः जर गावरान शेळीचं पिल्लू एक महिन्याला जर अंदाज घ्यायचा म्हणलं ते तीन ते चार किलोचं वजन वाढवते ते गावरान शेळी तीन ते चार किलोचं.
गावरान शेळीचं तीन ते चार किलो,
आणि जर बिट्टलमध्ये तेच चांगल्या शेळीचं चांगल्या बोकडाचं जर पिल्लू असेल ते आठ ते दहा किलो वजन वाढवते.
म्हणजे दुप्पट फरक आहे.
दुप्पट फरक आहे. जर तुम्ही कटिंग मार्केटला जरी उद्या बिट्टलमध्ये काम केलं, आज तर सध्या ब्रीडिंगसाठी चांगला एकदम चांगलं म्हणजे असं सोन्याचं पान असं म्हणता येईल आता बिट्टलला आपल्याला.
बरोबर
पण उद्या अशी वेळ आली की बाबा कटिंग मार्केटला पण आपल्याला बिट्टलमध्ये काम करायचं, तरी पण हा व्यवसाय जो बिट्टल आहे, ब्रीड आहे, ती फायद्याचीच आहे.
बरोबर. आणि तुम्हाला असं का वाटलं की आता म्हणजे गावरानमध्ये नाही करावं, बिटलमध्येच करावं, अशी म्हणजे तुम्हाला कशी काय अशी प्रेरणा निर्माण झाली की बिटलमध्येच करायचं आहे म्हणून?
ते आधी काय झालं, आम्ही अभ्यास केला थोडा आधी, बऱ्याच बऱ्याच जे इथं शेळीपालनाचे फार्म होते त्यांना भेटी दिल्या आम्ही. भेटी दिल्याच्या नंतर गावरानला भेट दिली, बिटलवाल्याला भेट दिली, क्रॉस बिटलवाल्याला भेट दिली. तर त्याच्यामध्ये आम्हाला जो फरक दिसला तो त्यांच्या म्हणजे कसं आहे, गावरान शेळ्या पण दहा सांभाळायला तितकंच खाद्य लागतंय आणि बिटलला पण खा सांभाळायला तितकंच खाद्य लागतंय.
बरोबर आहे,
आणि त्याच्यामुळं आम्हाला असं फक्त विषय कोणता होता इन्व्हेस्टमेंटचा.
बरोबर आहे.
फक्त बिटलची शेळी थोडी महाग भेटते, महाग भेटते तर उत्पन्न पण ती आपल्याला जास्त देते.
हो हो
तर त्याच्यामुळं आम्ही बिटलमध्ये जाण्याचं ठरवलं बस.
बरोबर आहे. आणि आता तुमचा जो खुराक जो खर्च आहे, मेडिकल खर्च आणि इतर काही खर्च समजा जे छोटे मोठे, तर वार्षिक खर्च ह्या शेळी पालनामध्ये तुमचा अंदाजे किती होत असेल
हम्म. अंदाजे दादा आमचा पूर्ण वार्षिक खर्च जर एकूण साधारणतः जर घेतला तर पंचवीस शेळ्याचा खर्च आपला एक दोन लाख रुपये खर्च येतो.
खर्च होतो? वार्षिक खर्च जो आहे तुमचा दोन एक लाख रुपये होतो.
हम्म.
आणि शेळी म्हणजे जर आपण पाच रुपये खर्च केले तर ती नक्कीच आपल्याला परत दहा रुपये देणार आहे.
दहा रुपये नाही, शेळीवर पाच रुपये खर्च केला होते शंभर टक्के पन्नास रुपये देते,
वा वा, म्हणजे खर्च जेवढा करतो तेवढा नफा नक्कीच आपल्याला.
नफा नक्कीच भेटतो.
बर. आणि
फक्त खर्च करताना व्यवस्थित खर्च करायला पाहिजे.
बरोबर आहे, नाहीतर
म्हणजे काय ते आता काही काही लोकांचे पहा शेड म्हणला ना वीस वीस लाख दहा दहा लाखाचे शेड आहेत आणि त्यांच्याकडे जो मदर स्टॉक आहे, जो ज्या शेळ्या आहेत ते दोन दोन तीन तीन लाखाच्या शेळ्या आहेत.
बरोबर आहे,
तर त्यांच्यामधून त्यांना ते शेडचे पैसे काढण्या काढण्यातच परेशान होऊन जाते.
बरोबर आहे मित्रांनो, म्हणजे सुरुवात ही कशी करायची आणि शेड केव्हा कसा बांधायचा तर हे आपण दादाकडून माहिती करून घ्यायची मित्रांनो. म्हणजेच बरोबर त्यांचं शेड एकदम साध्या पद्धतीचं आहे आणि जी क्वांटिटी आहे, जी क्वालिटी आहे ती एक नंबर त्यांनी बनवलेली आहे. तर अगोदर शेडवर खर्च न करता तुम्ही सुरुवात करत असताना एकदम साध्या पद्धतीची सुरुवात करा. जसं जसं तुमचा फायदा होईल, तुम्हाला यामध्ये तुम्ही यशस्वी ठर ठरसाल तेव्हा तुम्ही हळूहळू शेडवर खर्च करू शकता.
बरोबर आहे.
म्हणजे असं नाहीतर तुमचं शेड आहे दहा वीस लाखाचं आणि जी क्वालिटी जी पाहिजे ती तुमची झिरो आहे, तर ह्याला काही अर्थ नाही आणि मग शेळीपालन कुठेतरी तोट्यात जाणार आणि आपण अजून नंतर म्हणणार की शेळीपालनाला बदनाम, आपण शेळीपालनाला बदनाम करणार की शेळीपालन पुरत नाही, मग हे आपण लोकांना अशी प्रेरणा देणार, तर हे कुठेतरी चुकीचं आहे.
हम्म.
सुरुवात करत असताना तुम्ही या दादांसारखी सुरुवात करू शकता. आणि माझं पण शेड तुम्ही पाहिलेलं आहे की एकदम साध्या पद्धतीचं शेड आपण केलेलं आहे. तर अशीच सुरुवात करत असताना तुम्हाला पण सुरुवात करायची, नंतर तुम्ही हळूहळू हायटेक पद्धतीकडे तुम्ही वळू शकता. आणि कुट्टी मशीन वगैरे मी बघितली तर त्या कुट्टी मशीनमध्ये तुम्ही काय काय वगैरे चारा वगैरे तयार करता?
हा, जे आपण चाप कटर घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बरेचसे चारे आता त्याच्यातून आम्ही काढू शकतो. का जसे की मेथी घास आहे, दशरथ घास आहे, हे चारा डायरेक्ट जर टाकला तर शेळ्या खराब करतात जास्त पायाखाली.
बरोबर आहे,
आणि एकदा शेळीच्या पायाखाली जर चारा पडला तो ती शेळी परत चारा खात नाही तो. त्याच्यामुळे आपल्याला चाऱ्याची नुकसान कमी करण्यासाठी आपण मशीन घेतली होती.
बरोबर.
हम्म.
आणि पाण्याचं वगैरे नियोजन तुमचं पावसाळ्यातील नियोजन किंवा पाणी वगैरे मी येताना बघितलं की मामानी जे गुळ पाणी वगैरे तयार केलं होतं ते कशासाठी, जे पाण्यात तुम्ही गुळ टाकता ते कशासाठी असतं ते नियोजन?
बरोबर आहे. आता ते गुळानं काय होते दादा, आता थंडीचे दिवस आहेत, शेळीला पाण्याची पिण्याची इच्छा असते पण पाणी थंड असतंय आणि त्याच्यामुळे शेळी काय पाणी पित नाही.
हो हो बरोबर.
आणि जर पाणी आपण त्याला गोड करून दिलं त्याचे दोन फायदे आहेत. शेळी एक गुळाच्या पा गुळ टाकल्यामुळे पाणी पण जास्त पिते, म्हणजे जास्त म्हणजे जिला जितकं लागतंय तितकं ती पाणी पिते आणि पाणी प्यायल्यानं चारा जास्त खाते. आणि परत त्याच्यामध्ये शुगर असते, शुगरमधून ज्या त्या शुगरमुळं वेट गेन पण जास्त फास्ट वाढायला सुरुवात होती. आणि ज्या गाभण शेळ्या असतात त्यांच्या पोटातल्या पाण्याची पण जे आहे पोटातलं जे पाणी आहे त्याची वाढ व्हायला पण मदत होती. आणि ज्या जनलेल्या शेळ्या आहेत त्यांच्या पिशवी धुवायला पण गुळाचं पाणी एक नंबरला काम करते.
तर मित्रांनो आज आपण जी व्हिजिट केलेलं आहे ज्या फार्मवरती शेडवरती R K goat farm, Devgaon Khavane, तालुका मंठा, जिल्हा जालना, तर यांचा नंबर पण मी इथं देणार आहे मित्रांनो. आणि दादांनी एकदम चांगल्या पद्धतीची आपल्याला माहिती दिलेली आहे, तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ह्या टोपा नायक फार्मिंग चॅनलवरती बघायला भेटतील. धन्यवाद.